दिल्लीत सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षानं घरवापसी केली. निवडणूक आयोगाच्या मते दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये दिल्लीत भाजपला दोन मोठ्या आकड्यांमध्येही यश आलं नाही. त्यात आता दोन हजार पंचवीस मध्ये आम आदमी पक्षाला भाजपनं हरवलंय. भाजपकडे एकूण सत्तर पैकी सत्तेचाळीस जागा आहेत, तरी दिल्लीवर जवळजवळ दशकभर राज्य करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांच्या आपला फक्त बावीस जागा मिळाल्या आहेत. हरियाणा आणि Maharashtra विधानसभा निवडणुकीनंतर गेल्या चार महिन्यात भाजपचा हा तिसरा मोठा विजय आहे. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात Mic Testing Marathi. दोन हजार वीसच्या दिल्ली निवडणुकीत आपने बासष्ट जागा जिंकल्या होत्या, तर भाजपला आठ जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेसला शून्य जागा मिळाल्या होत्या. यावेळी काँग्रेसनं आपली आहे ती जागा तशीच टिकवली, मात्र भाजपने चित्रच पालटून टाकलं. आज जाणून घेऊयात भाजपची दिल्ली जिंकण्याची दहा कारणं. नंबर एक, आप सरकारची सत्ता विरोधी लाट. दोन हजार बारा मध्ये स्थापन झालेल्या आम आदमी पक्षानं दोन हजार तेरा मध्ये दिल्लीत सत्ता मिळवली आणि दोन हजार पंधरा पासून त्यांनी दिल्लीवर आपलं प्रशासकीय नियंत्रण ठेवलं. तरीही केजरीवाल आणि अतिशी सरकारला सत्ता विरोधी लाटांशी लढण्यात अपयश आलं. यावेळी उमेदवारांच्या निवडीमध्ये जनतेत असंतोषाची जाणीव आपला झाली. त्यानंतर यादीत अकरा तासात बदल करूनही काही आमदारांबद्दलच्या निगेटिव्ह समजुती दूर करण्यासाठी या बदलांचा काही एक फायदा झाला नाही. या आमदारांवर जनतेपासून लांब राहण्याच्या, त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये लक्ष न देण्याचा आरोप होते. नंबर दोन, अर्थसंकल्प आणि मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित केलं. पंतप्रधान narendra modi यांच्या सरकारनं सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा परिणाम ह्या यशावर झाला आहे असं दिसतं, कारण दिल्लीने सत्तावीस वर्षानंतर भाजपला संधी देण्याचा निर्णय घेतला. मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित करून केंद्रीय अर्थमंत्र्यांनी दिल्ली निवडणुकीच्या फक्त तीन दिवस आधी मध्यम वर्गाला मोठी कर सवलत जाहीर केली होती. केजरीवाल यांचा आप हा पक्ष मध्यमवर्गीयांच्या राजकीय व्यवस्थेवरील असंतोषातून उदयास आला होता, परंतु आता तो मोठ्या प्रमाणात केवळ वंचित घटकांवर लक्ष केंद्रित करणारी संघटना म्हणून ओळखला जातो. त्यात महिलांसाठी मोफत बस सेवा आणि नागरिकांसाठी मोफत वीज यासारखे फायदे दिले जातात. केजरीवाल यांनी निवडणुकीपूर्वीच्या भाषणांमध्ये मध्यमवर्गीयांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला असला तरी हे प्रयत्न अपुरेच होते. नंबर तीन, दिल्ली सरकारच्या जुन्या योजना सुरू राहणार असं भाजपने म्हटलं. दोन हजार तेरा पासून केजरीवाल यांच्या आप सरकारला दिल्ली मॉडेल प्रस्थापित करण्यात यश आले, ज्यामध्ये त्यांनी वंचितांसाठी अनेक मोफत वाटप कल्याणकारी योजना चालू केल्या. पण यावेळी भाजपनं दिल्लीत आपवर उनो रिव्हर्स टाकलं आणि अनेक मोफत वाटप योजना आणि प्रोत्साहने जाहीर केली. पंतप्रधान मोदींसह भाजपने यापूर्वी कल्याणकारी कार्यक्रमावर रेवडी म्हणून टीका करताना दिल्लीत एक वेगळी भूमिका घेतली होती. त्यांनी मतदारांना स्पष्टपणे आश्वासन दिलं की आप सरकारच्या सर्व योजना भाजपच्या राजवटीत सुद्धा चालू राहतील.
या प्रकरणात पंतप्रधानांच्या वैयक्तिक हमीमध्ये लोकांना विश्वास वाटला आणि भाजप सरकार वंचितांना त्यांच्या सध्याच्या फायद्यापासून वंचित ठेवेल या आपच्या दाव्याला प्रभावीपणे भाजपने विरोध केला. पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात महिला समृद्धी योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा पंचवीसशे रुपये आर्थिक मदत, गरीब कुटुंबातील महिलांना पाचशे रुपयांना एल पी जी सिलेंडर आणि होळी आणि दिवाळीला प्रत्येकी एक मोफत सिलेंडर देण्याचं आश्वासन दिलं. नंबर चार, डबल इंजिन सरकार. केजरीवाल सरकारच्या वर्षानुवर्ष चाललेल्या ब्लेम गेमला दिल्लीतील लोक आता कंटाळले. यावेळी दिल्लीने डबल इंजिन सरकार निवडण्याचा निर्णय घेतला, जो राज्यात आणि केंद्रात भाजप सरकारसोबत प्रभावी प्रशासनाचे आश्वासन देत. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणुकीत भाजपनं गेल्या दशकात आश्वासनासाठी केजरीवालांवर हल्ला करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. दुसरीकडे केजरीवाल यांनी वारंवार केंद्र आणि उपराज्यपालांवर अडथळे निर्माण करण्याचा आरोप केला होता. उपराज्यपालांमुळे प्रकल्पांना झालेल्या विलंबासाठी आपने रस्त्यांची बिघडलेली परिस्थिती आणि अपुऱ्या नागरी पायाभूत सुविधा यांना जबाबदार धरलं. केंद्राने नियुक्त केलेले उपराज्यपाल असताना भाजपच्या नेतृत्वाखालील सरकार अधिक प्रभावीपणे काम करेल असा निष्कर्ष मतदारांनी काढला असावा. नंबर पाच, राहुल गांधींनी केलेले केजरीवाल रोस्ट. दिल्लीत भाजपाच्या विजयाचे मोठे श्रेय राहुल गांधींनाही देता येईल. काँग्रेस नेत्यांनी केजरीवालांवर वैयक्तिकरित्या हल्लाबोल करण्याची जबाबदारी घेतली होती. प्रचारादरम्यान त्यांनी केजरीवाल यांची बरोबरी पंतप्रधानांसोबत केली आणि ते दोघेही एकाच नाण्याच्या बाजू असल्याचे आरोपही केले. आप सुप्रीमोला थेट फटकारताना राहुल गांधी म्हणाले होते, अरविंद केजरीवाल वैगनार में आए, स्वेटर पहने और खंबे पे चढ़ गए, फिर खंबे से उतरे और सीधा शीश महल में गए. म्हणजे अरविंद केजरीवाल एका छोट्या गाडीत म्हणजे वॅगनारमध्ये आले, स्वेटर घालून आले आणि विजेच्या खांबावर चढले आणि खाली उतरल्यानंतर ते थेट शीश महलमध्ये गेले, ज्यामध्ये त्यांचे स्वयंचलित दरवाजे आणि मोठे टीव्ही होते. नंबर सहा, केजरीवाल व आप मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप. दिल्लीतील भ्रष्टाचार संपवण्याचे वचन देऊन आपने शासन सुरक्षित केलं होतं. तरीही दारू धोरण वाद आणि त्यांच्या नेतृत्वावरील विविध भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे पक्षाच्या प्रतिष्ठेला मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि संजय सिंह यांच्यासह प्रमुख आप नेते भ्रष्टाचाराच्या आरोपांच्या केंद्रस्थानी आहेत. त्यात जामिनावर बाहेर आल्यानंतर केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि अतिशी यांना पदभार दिला. त्यांनी मतदारांकडून मिस्टर क्लीन म्हणून मान्यता मागितली होती, पण दिल्लीने त्यांना दुसरी संधी न देण्याचा निर्णय घेतला. नंबर सात, अस्वच्छ यमुना आणि वायू प्रदूषण. दोन हजार वीस मध्ये दिल्लीतील वायू प्रदूषण कमी करणे ही केजरीवालांच्या दहा हमींपैकी एक होती. तरीही या वर्षी केजरीवाल यांच्या हमीपत्रात कुठेही प्रदूषणाचा उल्लेख नव्हता. गेल्या दहा वर्षात आप सरकारनं शेजारी राज्यांकडे बोट दाखवलंय आणि वायू प्रदूषणाची जबाबदारी घेण्यास नकार दिलाय. तर दुसरीकडे भाजपने पुढील पाच वर्षात P M two point five आणि पी एम टेन पातळी निम्म्याने कमी करण्याचं वचन दिलं. केजरीवाल यांना लक्ष्य करत भाजपनं पुढील वर्षात यमुनेचे पाणी स्वच्छ करण्याचं आश्वासन देखील दिले. नंबर आठ, पंतप्रधान मोदींचा आपदा प्रहार.
पंतप्रधान narendra modi पुन्हा एकदा भाजपाचे स्टार प्रचारक असल्याचं सिद्ध झालंय. दिल्लीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसतानाही भाजपने विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींच्या लोकप्रियतेच्या जोरावर आणखीन एक विजय मिळवला. निवडणूक प्रचारादरम्यान पंतप्रधान मोदींनी स्वतः अरविंद केजरीवाल यांना टार्गेट करण्याची जबाबदारी घेतली होती. त्यांच्या स्टाईलने पंतप्रधान मोदींनी केजरीवाल यांच्या पक्षाला दिल्लीसाठी आपदा म्हणजेच आपत्ती म्हणण्यास सुरुवात केली. त्यांनी केजरीवाल यांच्यावर खोटे आणि भ्रष्ट असल्याचे आरोप करताना फर्जीवाल असे टोमणेही दिले. खरं तर दिल्ली निवडणुकीच्या एक दिवस आधी लोकसभा भाषणात पंतप्रधान मोदींनी केजरीवाल यांच्यावर हल्ला करण्यावरही लक्ष केंद्रित केलं. नंबर नऊ, दिल्लीसाठी खास संदेश. दिल्ली विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपनं एक मेसेज तयार केला आणि यावेळी हिंदुत्वाला जास्त महत्त्व दिले नाही. केजरीवालांच्या सत्ताविरोधी भावनांवर लक्ष केंद्रित करून भाजपने प्रशासन आणि मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित केलं. भाजपच्या प्रचारांचा बराचसा भाग केजरीवाल यांना टार्गेट करत होता, ज्यांच्यासोबत मनीष सिसोदिया यांना गेल्या दोन वर्षात रद्द केलेल्या दारू धोरणांशी संबंधित भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुरुंगात टाकण्यात आलं होतं. केजरीवाल यांच्या शीश महलवर लक्ष केंद्रित केल्यानं भाजपला पक्षाच्या बाजूने जनमत आकर्षित करण्यात मदत झाली असेल. भाजपच्या व्यापक प्रचार रणनीतीमुळे दिल्लीत परिवर्तनाची मागणी वाढली. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे आणि त्यांच्या मूळ तत्वांपासून विचलित झाल्याचे विशेषतः शीश महल वादामुळे अधोरेखित झालेल्या आप नेते केजरीवाल यांच्या घटत्या प्रतिष्ठेचा फायदा घेतला. राजधानीतील विविध प्रदेशांचे व्यवस्थापन करणाऱ्या भाजप अधिकाऱ्यांनी नमूद केलं की दोन हजार वीस मधील त्यांच्या व्यापक मोहिमेला मतदारांनी आकर्षित केले नाही, कारण मतदारांनी आपच्या सुरुवातीच्या पाच वर्षाच्या कार्यकाळाला शिक्षण, आरोग्य सेवा आणि महिलांसाठी मोफत बस प्रवास आणि मोफत वीज यासारख्या लोकप्रिय कल्याणकारी योजनांमधील सकारात्मक विकासांशी जोडलं. आपच्या पहिल्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचे महत्त्वपूर्ण आरोप नसणे हे सध्याच्या परिस्थितीपेक्षा अगदी वेगळं होतं. भाजपच्या रणनीतिकारांनी असं नमूद केलं की सत्ताधारी पक्षाकडे त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात हायलाइट करण्यासाठी फार कमी कामगिरी आहे. दोन हजार वीस मध्येही मतदानाचा वाटा बऱ्यापैकी वाढला, परंतु आपच्या मतांच्या वाट्याला कोणतीही गंभीर घसरण झाली नाही. यावेळी आम्ही आमचे मते अबाधित ठेवतो, त्यांच्या समर्थन बेसवर झेप घेण्यात यशस्वी झालो, असे एका भाजप नेत्याने सांगितले. नंबर दहा, काँग्रेस विरुद्ध आप लढाई. भाजपने दिल्ली निवडणुका जिंकल्या आहेत, पण काँग्रेसचेही आभार मानायला हवे. इंडिया ब्लॉक अंतर्गत सहयोगी असलेल्या काँग्रेस आणि आप यांनी दिल्ली विधानसभा निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय घेतला. प्रचारादरम्यान आप आणि काँग्रेस दोघांनाही एकमेकांवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला. राहुल आणि प्रियंका गांधी यांनीही केजरीवालांवर वैयक्तिक हल्ला केला, तर आप प्रमुखांनीही काँग्रेसला बदनाम करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. अखेर दिल्लीत काँग्रेसला खातं उघडता आलं नाही, तरी गांधी कुटुंबाने केजरीवालांच्या विश्वासार्हतेला निश्चितच मोठा धक्का दिला. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.